सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
रोडपासून, ब्रिजपासून, बिल्डिंगपर्यंत जर सुविधा उपलब्ध व्हायच्या असतील तर civil engineer शिवाय पर्याय नाही आहे. आणि ह्या पद्धतीनं आम्ही civil मध्ये चांगल्या पद्धतीनं सेवा देऊ शकलो लोकांना. त्यातून अनुभव येत गेला, चार पैसे मिळत गेले. वडिलांचा मला पूर्ण माझ्या करिअरमध्ये पहिल्यापासून सपोर्ट आहे. पूर्ण खानदानात म्हटलं तर पहिलाच engineer, त्यामुळं सर्व पाहुण्यांचा म्हणा किंवा मित्रांचा मला सपोर्ट मिळत गेला.
नमस्कार दर्शक हो, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. दर्शक हो, भारतामध्ये दरवर्षी पंधरा सप्टेंबर रोजी अभियंता दिन म्हणजेच engineers डे साजरा केला जातो. भारतातील महान अभियंत्यांपैकीच एक समजले जाणारे सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त भारतात दरवर्षी पंधरा सप्टेंबर रोजी हा engineers डे साजरा केला जातो. याच निमित्तानं मी आता अ, बातचीत करणार आहे civil engineer असणारे आनंद पाटील सर यांच्याशी. नमस्कार सर, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
सर, आता अ, तुम्ही civil engineer आहात, तर माझा पहिला प्रश्न असा असेल की तुमचं नेमकं म- बालपण कसं गेले, तुमची जडणघडण कशी झाली?
मी पेठ वडगाव, तालुका हातकणंगले इथं माझं दहावीपर्यंत वडगाव हायस्कूल विद्यालय इथं दहावीपर्यंत शिक्षण झालं. तिथून मी कोल्हापूरमध्ये न्यू कॉलेजमध्ये अकरावी बारावी science पूर्ण करून सांगलीमध्ये मी engineering पूर्ण केलेलं आहे. civil engineer एकोणीसशे चौऱ्याण्णवला मी पासआउट झालेलो आहे. आणि तिथून मी या अभियंता म्हणून एक दोन तीन ठिकाणी चांगल्या ठिकाणी अनुभव घेतला आणि त्या अनुभवाच्या जोरावर आमचे engineering चालू झालं आणि तिथून हळूहळू engineering मध्ये मी काम करत गेलो. आज जवळजवळ तीस वर्ष झाले मी as a engineer, as a developer, as a builder, as a contractor म्हणून काम करतोय.
अ, हेच करिअर निवडण्याचं तुम्ही का ठरवलं?
कारण civil हे म्हणजे सर्व लोकांशी निगडीत असा विषय आहे आणि आपल्यासारख्या छोट्या गावातून जाणाऱ्या लोकांना प्रत्येक गोष्ट म्हणजे रोडपासून, ब्रिजपासून, बिल्डिंगपर्यंत जर सुविधा उपलब्ध व्हायच्या असतील तर civil engineer शिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे मी प्रत्येक फील्डमध्ये काम केलेलं आहे. ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून मी रोडची कामंसुद्धा केलेली आहेत, ब्रिजची कामं केलेली आहेत, construction गव्हर्नमेंट बिल्डिंग केलेले आहेत, त्यानंतर पाणीपुरवठा योजना केलेल्या आहेत, मग कृष्णा खोरे महामंडळामध्ये माझं माझं रजिस्ट्रेशन होतं. असं करत करत मी आज ॲज अ बिल्डर म्हणून क्रेडाई मेंबर आज कोल्हापूरमध्ये माझे जवळजवळ एक दहा प्रोजेक्ट अपार्टमेंटचे झालेले आहेत पूर्ण. आणि ह्या पद्धतीनं आम्ही civil मध्ये चांगल्या पद्धतीनं सेवा देऊ शकलो लोकांना आणि आमच्या पाठीमागं जवळजवळ एक हजार लोकांचा एक सॅटिस्फाईड कस्टमर बेस आतापर्यंत आम्हाला लाभलेला आहे आणि त्यांच्या थ्रू आम्ही सेवा देत आहोत.
अ, एकूणच आता तुम्ही इतकी कामं केली आहेत, अ, शासकीय कामं आणि खाजगी कामं करतानाचा तुमचा अनुभव एकूणच कसा आहे?
सुरुवातीच्या काळात आपल्याकडं पैशाची उपलब्धता पण कमी असते आणि खाजगीमध्ये काम करायचं तर तुमच्याकडं एक्सपिरियन्स पण पाहिजे कामाचा आणि पैशाची उपलब्धता पाहिजे. तुम्हाला काहीतरी थोडे ब्रँड, तुमचं नाव झालेलं, नावारूपाला आलेलं असलं पाहिजे. त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला ॲज अ अनुभव किंवा एक गव्हर्नमेंट बेस, त्यावेळी सुशिक्षित रोजगार योजना, सुशिक्षित बे engineer म्हणून engineer म्हणून एक योजना आली होती. त्याच्यामध्ये सर्वांना कॉन्ट्रॅक्ट मिळत होते गव्हर्नमेंटचे. त्यातून अनुभव येत गेला, चार पैसे मिळत गेले आणि त्यानंतर आम्ही प्रायव्हेट फील्डमध्ये जिथे की आपल्या स्किलला फुल स्कोप आहे, ज्यातून लोकांना आपण कमी पैशामध्ये चांगल्या चांगल्या वस्तू देऊ शकतोय, हा अनुभव आल्यापासून आम्ही त्या प्रायव्हेट फील्डमध्ये सक्रिय झालेलो आहोत.
अ, तुमची घरची परिस्थिती एकूणच कशी होती?
आमची घरची परिस्थिती चांगली होती, बेताचीच होती, पण असे वडिलांचा मला पूर्ण माझ्या करिअरमध्ये पहिल्यापासून सपोर्ट आहे आणि त्यांचे आशीर्वाद आणि त्यांनी दिलेला सपोर्ट या जोरावरच, त्यांच्या शिदोरीवरच मी आजपर्यंत इथं पुढेपर्यंत आलेलो आहे.
अ, घरामध्ये तुमच्या एकूण असं engineering फील्डचं कोणी होतं का?
नाही, पहिलाच आमच्या पूर्ण खानदानात म्हटलं तर पहिलाच engineer. त्यानंतर माझे भाऊ डॉक्टर झाले, ते यू पी एस सीहून आता एम्बेसीमध्ये सर्व्हिसला आहेत रशियामध्ये. बहीण माझी एम बी ए झाली, पण engineer म्हणून मी मी सुरुवात केली आणि त्यामुळं सर्व पाहुण्यांचा म्हणा किंवा मित्रांचा मला सपोर्ट मिळत गेला आणि एक ग्रुप करून आम्ही जे काम करत गेलो त्या ग्रुपमध्ये काम वाढत गेलं.
तुमच्या आगामी प्रोजेक्टविषयी काय सांगाल?
माझे आगामी आता जवळजवळ आतापर्यंत माझे एक दहा एक प्रोजेक्ट कोल्हापूरमध्ये झालेले आहेत. जवळजवळ पेठवडगावमध्ये बरेचसे लेआउटचे प्रोजेक्ट झालेले आहेत, जयसिंगपूरमध्ये लेआउटचे प्रोजेक्ट झालेले आहेत. जवळजवळ शंभर एक कस्टमर बेस माझ्याकडं तयार आहे, ज्यांनी माझ्याकडं प्लॉट्स घेतलेले आहेत, ॲग्रिकल्चर लँड घेतलेले आहे, फार्म हाऊस घेतलेले आहेत किंवा कमर्शियल स्पेसेस घेतलेले आहेत, ऑफिस स्पेसेस घेतलेले आहेत, फ्लॅट्स घेतलेले आहेत, रेसिडेन्शियल प्रोजेक्ट घेतलेले आहेत. ह्या जोरावर आता माझे सध्या रनिंगमध्ये तीन प्रोजेक्ट्स चालू आहेत. पहिला प्रोजेक्ट माझा रंकाळ्यावरती आहे, जो की राज कपूर पुतळ्याच्या बॅक साईडला टिंबर मार्केट जवळ आहे. वसंत विलास म्हणून तिथं फ्लॅट सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये आम्ही पहिले दोन मजले पार्किंग देतो आणि त्याच्यावरती आठ मजले फ्लॅट्स आहेत. जवळजवळ छप्पन फ्लॅट तिथं अवेलेबल आहेत आपल्याकडं. त्यानंतर दुसरा प्रोजेक्ट आहे शिवाजी स्टेडियमला लागून मंगळवार पेठमध्ये पी टी एम तालमीला, तिथं माझ्याकडे दोन मजली कमर्शियल आहे, सात मजली, त्याच्यानंतर रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती आणि तिसरा प्रोजेक्ट आहे हायवेला उजायवाड्यामध्ये, तिथे पण कमर्शियल प्लस फ्लॅट सिस्टीम आहे. आता तसे युनिट माझ्याकडे विकायला आता एकशे दहा युनिट आता विकायला आहेत. जे तिन्ही प्रोजेक्ट आता फास्टमध्ये रनिंगमध्ये सुरू आहेत.
अ, नक्कीच सर, तुमची तुमच्या क्षेत्रात असेच भरभराट हो ही इच्छा आणि लाईव्ह मराठीला तुम्ही अ, मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.